वळूया पुढच्या बातमीकडे. Ajit Pawar अर्थमंत्री आहेत तोपर्यंत ते shaktipeeth mahamarg होऊ देणार नाहीत असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. नागपूर ते गोवा असा हा राज्यातला सुपर एक्सप्रेस वे आहे. मात्र हा मार्ग सुपीक जमिनीमधून जात असल्यामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकरी या मार्गाला विरोध करतायत. राज्य सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. मात्र अजित पवारांचा या मार्गाला विरोध आहे आणि ते हा मार्ग होऊ देणार नाही असं मुश्रीफांनी सांगितलंय.
अजितदादांनी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे. या शक्तिपीठाला माझा विरोध आहे. शेतकऱ्यांची इच्छा नसेल, नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही. आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाही.
वळूया पुढच्या बातमीकडे. Ajit Pawar अर्थमंत्री आहेत तोपर्यंत ते shaktipeeth mahamarg होऊ देणार नाहीत असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले. नागपूर ते गोवा असा हा राज्यातला सुपर एक्सप्रेस वे आहे. मात्र हा मार्ग सुपीक जमिनीमधून जात असल्यामुळे राज्यामध्ये अनेक ठिकाणी शेतकरी या मार्गाला विरोध करतायत. राज्य सरकारचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. मात्र अजित पवारांचा या मार्गाला विरोध आहे आणि ते हा मार्ग होऊ देणार नाही असं मुश्रीफांनी सांगितलंय.
अजितदादांनी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे. या शक्तिपीठाला माझा विरोध आहे. शेतकऱ्यांची इच्छा नसेल, नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही. आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्तमंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.